श्री संत सोनाजी महाराज यांचा समाधी व पालखी मिरवणूक सोहळा दिनांक 18 डिसेंबर रोजी पार पडला. या निमित्ताने श्री संत सोनाजी महाराज मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी पारायण व हरिकीर्तन हरिनाम सप्ताह 7 दिवस पार पडला. यामध्ये व्यासपीठ नेतृत्व श्री हरिभक्त पारायण श्रीकृष्ण महाराज काळे रुधानेकर यांचे, तर मृदंगाचार्य लखन महाराज भटकर, शुभम गायकी हरिदास दहीकर यांचे होते. श्रीकृष्ण महाराज काळे यांच्या अमृतवाणीतून 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायण करण्यात आले. शेवटी महाप्रसादाचे आयोजन श्री संत सोनाजी महाराज मंदिर व्यवस्थापक प्रकाश बांदिरकर यांनी केले. सोनाळा नगरीमध्ये श्री संत सोनाजी महाराजांचे ब दर्जाचे मंदिर असून येथे सर्वात मोठी यात्रा भरत असते. श्री संत सोनाजी महाराज समाधी सोहळ्यामध्ये पंचक्रोशीतील सर्व वारकरी संप्रदाय सहभागी झाला होता. शेवटी श्री संत सोनाजी महाराज यांची महाआरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
श्री क्षेत्र सोनाळा येथील ग्रामदैवत असणारे श्री संत सोनाजी महाराज यांची आज पुण्यतिथी सोहळा संपन्न होत आहे. या निमित्तानं श्रीमद विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण तथा श्री संत सोनाजी महाराज चरित्र ग्रंथ यांचं पारायण तथा अनेक महाराष्ट्रात गाजलेले कीर्तनकार आणि त्या कीर्तनकारांच्या कीर्तनाने या सोहळ्याची आज सांगता. या सोहळ्याला 250 वर्ष पूर्ण होऊन गेले. आज ही 250वी 250वी महाराजांचा समाधी सोहळा महोत्सव आहे. या निमित्तानं सर्व गावातील सोनाळा नगरीतील भक्तगण तथा अन्नदाते आणि या संस्थांचे अध्यक्ष श्री प्रल्हादभाऊ वामन कुटे तथा यात्रा उत्सव समिती आणि संस्थांचे व्यवस्थापक श्री प्रकाशराव शंकरराव बांदिरकर यांच्या अथाक प्रयत्नातून आणि श्रमातून, त्यांच्या सहकाऱ्यांच्या श्रमातून आज हा सोहळा श्री क्षेत्र सोनाळा नगरी या ठिकाणी संपन्न होतो.